बावनकुळेंच्या वक्तव्यानं विद्यमान भाजपच्या खासदारांना नक्कीच धास्ती निर्माण झाली असेल. पुढे आता आठवल्यांच्या फटकेबाजीकडे. Ramdas Athawale ंनी महायुतीकडे लोकसभेच्या दोन जागांची मागणी केली. आता आठवलेंच्या मागणीनंतर भाजपच्या भूमिकेकडे लक्ष लागले. दरम्यान दोन हजार चोवीसला आम्हालाच बहुमत मिळणार म्हणत काँग्रेसच्या रॅलीवर देखील आठवलेंनी कवितेच्या माध्यमातून टोलेबाजी केली.
तसा माझाही रिपब्लिकन पक्ष आहे. माझ्या पक्षाबरोबर मतदारांची मोठी संख्या आहे. गावागावामध्ये, वस्ती वस्तीमध्ये आमच्यासोबत लोक आहेत. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला एक दोन तरी जागा मिळाव्यात अशा पद्धती आमची मागणी आहे. काँग्रेसचं अधिवेशन आहे आणि ते म्हणतायत की तयार है हम, लेकिन हम भी नहीं है कुछ कम, हमारे में बहुत सारा है दम, इसीलिए आप बोल रहे हैं कि तैयार है हम, तो खाली आप ही तैयार नहीं है, हम भी तैयार है. सामना होने वाला है और इस सामना में, इस मैच में कौन जीतते हैं, ये सारे देश का, दुनिया का लक्ष्य उस पर है.